तर काय म्हणता मित्रांनो, तर आज आहे आपला दुसरा ब्लॉग. तर आज मी आलेला वावरातनी. तर हे काही मजूर आलेले आहे आपल्या वावरातनी. तर आमचं आता जेवण झालेलं आहे, तर आपण कापूस येचणार आता. तर मजूर हे पण आहे, एक मजूर आहे, माझी आई आहे, हे हे काकू आहे आणि हे माझं वावर आहे.
दाखव तुला मजूर काय
इथं सावलीला एक झाड आहे दोन.
केले आम्ही.
तर आता आपण कापूस वेचणार आहे, तर समोर बघू. तर मित्रांनो, हे आपलं तिथून तर तेवढं वावर आहे. तर हे जे तुम्हाला तिकडे दिसत आहे ते आहे रेल्वेचा रोड. तर आपल्या वावरातून रेल्वे गेलेली आहे. अशी ती आपली गाडी आहे. तिथूनच तुम्हाला दाखवतो रेल्वे रोड कसा गेलेला आहे. तर मित्रांनो, मी या बायाच्या ल- समोर आलेला आहो, कापूस येतच येतात. तर हे दोघी गोष्टी करत करत येत आहे. तर बघा, लई काम कटाळ्या बाया आहे राव, ही काय करा. तर मित्रांनो, आता आपण चाललो घरी.
जा Bye bye bye.
तर बाय. तर हे आपला आता रेल्वेचा रस्ता, ते आपली गाडी. तर चला आपण तुम्हाला दाखवू तिथं, चला समोर समोर. तर मित्रांनो बघा, इथं किती मस्त शोकेस लावलेला आहे या रोडला. तर हे शोकेस चढासाठी आहे, पाय घसरला नाही पाहिजे म्हणून. तो चलो, अब हम अपने सुंदरी पर चले जाएंगे घर पे. तो ये है हमारा रोड. रेलवे यहाँ पर आने वाली है अभी कुछ साल के बाद. तो हमारा खेत पहले ये था. तिथून तर इतरोक आपलं वावर आहे. तर इकडं हे आहे, हे आ मंदातून गेलेली आहे रेल्वे. तर दोन भाग पडलेले आहे आपल्या वावराचे. तर मित्रांनो, चला आता घरी आपण, आता जाऊ घरी आपण.
चाहिए. मेहरबाना वो रब बरसा है जब से तू है मिल गया, तुझको पाके ऐसा लागे के खुद से हूँ मिल गया. ये रंग जो लाग्यो रे, ये रंग जो लाग्यो रे, ये रंग जो लाग्यो रे, के थारो रंग.
ओ क्या कहूँ, आंखों ने मेरी सब कह दिया, एक तू ही जीने का मतलब कह दिया. अब सांसें चले ना चले क्या फिकर, तू चले साथ तो खूबसूरत सफर, तेरी राहों में मेरा जहां.
मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी, मैं रंग शरबतों का.
तू मीठे घाट का पानी, मुझे खुद में घोल दे तो मेरे यार बात बन.
तर मित्रांनो, आता आलो आलो मी घरी. तर आता मी दुकानात बसतो. आता बाबा गेलेले आहे वावरात. तर मी घरी आल्या आल्या वावरात बाबा गेले. तर आजच्यासाठी बस एवढंच. तर व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा.